किती सहज बोलून जातो आपण कुणालाही कशालाही सुंदर. सुंदर म्हणजे नेमकं काय याचा विचार केला का क्षणभर? जे सुंदर दिसतं ते सुंदर असतंच असं नाही. सौंदर्याला असा काही सोन्यासारखा कस नाही. सौंदर्य म्हणजे पाचूच्या पानात दडलेले अदृश्य आवाज शोधणं, केसात दरवळणाऱ्या मोगऱ्यात कुणाचा तरी स्पर्श शोधणं, गोऱ्या तळहातावरच्या मेहंदीत त्याचं नाव शोधणं. सौंदर्य म्हणजे मातीचा गंध ल्यालेल्या वाऱ्यावर कवितेच्या ओळी लिहिणं. असलं वगैरे काही नसतं. वास्तव काही वेगळंच असतं. आयुष्य नसतं हळूवार मरमरी, कधी कधी टोचतं सुखही भरजरी. कधी असून सगळे भोवती असतं सोबत एकटेपणाचं संगीत. ऊनच जाळत राहतं प्रत्येक झाडाच्या सावलीत. आयुष्य वाटायला लागतं कुरूप, श्वासांनाही वाटत नाही कसलाच हुरूप. पण सौंदर्य असतं आपल्या दृष्टीत, दुसऱ्यांसाठी स्वप्न पाहायची आपल्या दिठीत. दुःखाचा कान धरून उभं करावं उन्हात, एक खट्याळ मूल जपावं मनात. अंधार पांघरून बसलेल्यांना द्यावं चांदण्याचं वाण. ज्यांच्याशी बोलायला नाही कुणी, द्यावा त्यांना सहवेदनेचा कान. व्हावं दुरावल्या लोकांमधला पूल, शिशिरातही व्हावं हिरवंकंच फूल. कुणाची उगाच करावी तोंड भरून स्तुती, पाठवाव्या कुणाला निमित्ताविना भेटी. अचानक द्यावी रुसलेल्या मित्रमैत्रिणींना भेट, चुकलं म्हणून माफी मागावी थेट. समुद्राशी माराव्या गप्पा रात्रभर, फुलं पेरत जावी अनोळखी रस्त्यावर. विझलेल्या स्वप्नांना द्यावं आशेचं झुंबर, मग म्हणता येईल आयुष्य आहे सुंदर.